जय भीम मित्रांनो, बाबासाहेबांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या ग्रंथामधल्या पाचव्या भागामध्ये जे सांगितलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. अ, आपल्याला असं बऱ्याच वेळेला म्हटलं जातं की हिंदू खतरे में है, हिंदू खतरे में है. तर ॲक्च्युली बाबासाहेबांनी सुद्धा हेच म्हटलेलं आहे की हिंदू बहुत खतरे में है, क्योंकि उसकी समाज रचना जो है, उसकी जो वर्ण व्यवस्था है, उसी के चलते, उसी की बदौलत वो जो हिंदू है वो सही में खतरे में है. पण हिंदुत्ववादी लोक हे अ, कोणत्या अर्थाने हिंदू खतरे में है म्हणून आपल्याकडे सत्ता घेतात आणि बाबासाहेबांनी कोणत्या अर्थाने हिंदू खतऱ्यामध्ये आहे किंवा हिंदू खतरे में है हे कोणत्या अर्थाने म्हटलेलं आहे ते आज आपण समजून घेणार आहोत मित्रांनो. The Buddhist India या चॅनलमध्ये आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बाबासाहेबांच्या ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या ग्रंथामधल्या चौथ्या भागाची चर्चा करताना म्हटलं होतं की अ, हिंदू समाज व्यवस्थेमध्ये जी अ, व्यवसायाला जात चिटकवलेली आहे किंवा व्यवसायाच्या पाठीमागं जातीचा दर्जा लावला गेलेला आहे, त्यामुळं हिंदू धर्मातले बरेच अ, तरुण किंवा बहुतांशी तरुण हे बेरोजगार राहण्याचं कारण हे बाबासाहेबांनी त्यावेळेला ओळखलेलं होतं आणि आज सुद्धा तेच वास्तव तुम्हाला आहे. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच ॲनिहिलेशन ऑफ कास्टच्या पाचव्या भागामध्ये आज आपण बघणार आहे की बाबासाहेब म्हणतात की जीवशास्त्राचं वर्तुळ आखून काय म्हणतात की हिंदू समाजात मध्ये कशाला महत्व दिलं गेलेलं आहे, तर वंशावळीला फार महत्व दिलं गेलेलं आहे आणि जाती व्यवस्थेला सुद्धा फार महत्व दिलेलं आहे. म्हणजे हिंदू समाज व्यवस्था सांगते की वंश आणि जात हे आमचा अविभाज्य घटक आहे आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे की आम्ही अमुक अमुक वंशाचे आहोत. त्याच्याविषयी बाबासाहेबांनी इथं त्यांचा समाचार घेतलेला आहे आणि असं सांगितलेलं आहे की तुम्ही पंजाबमधले लोक किंवा मद्रासमधले लोक वंशिकदृष्ट्या या दोन ठिकाणी राहणाऱ्या किंवा वेगवेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या समाज व्यवस्थेचा जर अभ्यास केला तर इथं असलेला जो ब्राह्मण आहे हा वंशिकदृष्ट्या हा वंशिकदृष्ट्या हा मद्रासमध्ये राहणाऱ्या ब्राह्मणांसोबत यांचा मेळ बसत नाही. उदाहरण बाबासाहेबांनी असंही सांगितलेलं आहे की जो चर्मकार पंजाबमध्ये राहतो आणि जो परिया समाज हा मद्रासमध्ये राहतो यांच्यामध्ये सुद्धा मेळ बसत नाही. परंतु पंजाबमध्ये राहणारा ब्राह्मण आणि चर्मकार हे वांशिकदृष्ट्या हे एकाच वंशाचे आहेत. हे बाबासाहेबांचा संदर्भ देऊन मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. अगदी मद्रासचं उदाहरण देखील बाबासाहेबांनी उदाहरणासाठी दिलंय की मद्रासमध्ये राहणारा ब्राह्मण आणि तिथला परिया समाज यांच्या वांशिकदृष्ट्या जर अभ्यास केला तर यांचे देखील वंश एकमेकांसोबत जुळतात. पण इथं हिंदू समाज व्यवस्थेची जाति व्यवस्था जी कामाला लागलेली आहे ती सांगते की आम्ही एका वंशाचे नाही, आम्ही एका वंशाचे नसण्याचं कारण आम्ही ब्राह्मण आहोत आणि ह्या चर्मकार समाज जो आहे तो आमच्या खालच्या समाज व्यवस्थेमध्ये तो खालच्या वर्णाचा आहे आणि त्यामुळं आम्ही एका वंशाचे नाही आणि आमचा वंश हा श्रेष्ठ आहे आणि या समाजाचा जो वंश आहे तो निकृष्ट दर्जाचा आहे. म्हणजे इथं त्या लोकांनी वंशाला जातीची जोड दिलेली आहे. म्हणून बाबासाहेबांनी या गोष्टीचं खंडन केलेलं आहे की दोन ब्राह्मण वेगवेगळ्या जॉग्राफिकल एरियामध्ये राहत असलेले ब्राह्मण यांचा काहीही वांशिकदृष्ट्या मेळ खात नाही इथं, किंवा त्यांच्यामध्ये कशाही प्रकारचं वांशिकदृष्ट्या साम्य इथं उपलब्ध नाही किंवा दिसत नाही. बाबासाहेबांनी इथं एक महत्वाचं उदाहरण दिलेलं आहे. मिस्टर बी आर भांडारकर यांनी काय म्हटलेलं आहे याचा आपण संदर्भ घेऊया. मिस्टर डी आर भांडारकर, आपण आडनावावरून एखाद्याची जात ओळखण्याचा प्रयत्न शक्यतो करत नाही, पण त्या काळामध्ये एक सुशिक्षित वर्ग जो आहे तो ब्राह्मण वर्ग जो आहे त्यांच्यापैकीच मिस्टर डी आर भांडारकर हे असावेत असं माझं मत आहे. पण ते सुद्धा काय म्हणतायत, बाबासाहेबांनी त्यांच्या आर्टिकलचा इथं संदर्भ दिलेला आहे आणि त्या आर्टिकलचं नाव आहे foreign elements in Hindu population. हे रिसर्च आर्टिकल आहे डी आर भांडारकर यांचं. त्याच्यामध्ये ते काय म्हणतात की परकीय रक्ताचा अंश नसलेला वर्ग किंवा जात अभावानेच दिसेल. म्हणजे प्रत्येक वंशामध्ये परकीय रक्ताचा अंश आहे, हे डी आर भांडारकरांनी म्हटलेलं आहे त्यांच्या या संशोधनपर रिसर्च आर्टिकलमध्ये. अजून ते पुढे म्हणतात की अगदी मराठा किंवा क्षत्रिय समाजात सुद्धा हीच बाब आढळते आणि स्वतःला हिंदू धर्माचे रक्षक म्हणून घेणारे जे काही ब्राह्मण आहेत यांच्या बाबतीत सुद्धा हेच आहे की असं कुठेही तुम्हाला आढळणार नाही ब्राह्मण समाजामध्ये की ज्यांच्यामध्ये परकीय रक्ताचा अंश नाही. म्हणजे जी लोक म्हणत आहेत की आम्ही वर्ण आम्ही जाती व्यवस्थेमध्ये किंवा धर्म व्यवस्थेमध्ये आम्ही उच्च वंशाचे आहोत, तर तो तुमचा जो वंश आहे त्याला जातीची जोड तुम्ही आत्ता देऊन उच्च जाती असल्यामुळे तुम्ही उच्च वंशाचे समजून घ्यायला लागलेला आहात. पण बाबासाहेबांनी इथं काय म्हटलेलं आहे की अगोदर वंश व्यवस्था अगोदर आली की जाती व्यवस्था अगोदर आली? तर अगोदर वंशामध्ये सरमिसळ झालेली आहे, कारण ही प्राचीन गोष्ट सांगत आहेत बाबासाहेब. मुसलमानांचं आक्रमण झालं, अकबर बिरबलाची गोष्ट तुम्हाला माहित आहे, मग तिथं या लोकांचे रक्तसंबंध किंवा नातेसंबंध झालेले नसतील का? मुस्लिम राजांचंच राज नाव मी तुम्हाला घेऊन का सांगतो आहे किंवा उदाहरण का देतो आहे, तर राजकीय दृष्ट्या ही लोक ज्या वेळेला एकमेकांच्या कारभारामध्ये जोडली गेलेली होती त्यावेळेला त्यांच्यामध्ये नातेसंबंध निर्माण झालेले होते. आज सुद्धा हिंदू हृदय सम्राट म्हणून घेणारे जे काही कुटुंब आहेत त्यांच्या कुटुंबांमध्ये सुद्धा मुसलमान स्त्रियांची सून म्हणून प्रवेश झालेले तुम्हाला माहित आहेत. मुसलमानांच्या आक्रमणापूर्वीपासून ते आजच्या राजकीय घराण्यांपर्यंत सुद्धा कुठलाही वंश हा असा शिल्लक राहिलेला नाही ज्याच्यामध्ये दुसऱ्या वंशाचा किंवा परकीय रक्ताचा किंवा दुसऱ्या रक्ताचा अंश तुम्हाला सापडणार नाही. सगळीकडे हे झालेलं आहे. म्हणून अगोदर वंश व्यवस्थेमध्ये सरमिसळ झाली आणि मग जाती व्यवस्थेमध्ये सरमिसळ जर झालेली असेल किंवा ती निर्माण झालेली असेल तर तुम्ही असं म्हणू शकत नाही की एका विशिष्ट आम्ही जातीचे असल्यामुळे आमचा वंश हा खा खूप ग्रेट आहे असं तुम्ही म्हणू शकत नाही. तर बाबासाहेबांनी अजून एक उदाहरण दिलेलं आहे प्रोफेसर बॅटसन यांचं, त्याच्या त्या models principle of heredity models principle of heredity याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की तुम्ही जर संतती तुम्हाला निर्माण व्हायची असेल, पुढची संतती जर तुम्हाला जन्माला घालायची असेल आणि तिची जर मेंटल ॲबिलिटी आणि फिजिकल फिटनेस हा जर स्ट्रॉंग पाहिजे असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या वंशाचे घटक एकत्र आणल्याशिवाय तुमची संतती ही सुदृढ जन्माला येत नाही. आज देखील तुम्हाला माहित आहे की मामाची मुलगी केली किंवा आत्याची मुलगी केली किंवा घराघरामध्येच रक्तसंबंध जर निर्माण झाले तर तशा परिस्थितीमध्ये अगदी डॉक्टर देखील तुम्हाला सांगतात की तुमची संतती ही सुदृढ सुदृढ निर्माण होण्याची शक्यता ही कमी आहे. त्यामुळं तुम्ही जाती जातींमध्ये, पै पाहुण्यांमध्ये ज्या वेळेला नातेसंबंध किंवा विवाह संबंध करता त्यावेळेला तुमची संतती ही सुदृढ निर्माण होण्याची शक्यता नाही. हे अगदी सायंटिफिकली प्रूव्ह झालेले डॉक्टर तुम्हाला देखील सांगत असतात. त्यामुळं एका विशिष्ट जातीत राहून त्या त्या जातीमध्येच लग्न जर तुम्ही करत असाल तर तुमच्या संतती ज्या आहेत त्या सुदृढ निर्माण होण्याची शक्यता नाही. म्हणून बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की हिंदू समाज व्यवस्था खरोखरच खतरे में आहे, कारण ती आपापल्या जाती व्यवस्थेमुळे आपापल्या जातीमध्येच ती विवाह करते आणि म्हणून त्यांची संतती जी निर्माण होणार आहे ती खरोखर खतरे में आहे. हिंदू कोड बिलाच्या वेळेला सुद्धा बाबासाहेबांनी म्हटलेलं होतं की हिंदू खतरे में है. धर्मामध्ये तुम्हाला काही बदल करता येतो का ते तुम्ही बघा म्हटलेलं होतं बाबासाहेबांनी. पण ह्यांनी ही जी काही धर्मव्यवस्था या लोकांनी निर्माण करून ठेवलेली आहे तिच्यामध्ये काडी इतका बदल करायला ही लोक तयार नव्हती. म्हणून बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली एकोणीसशे पस्तीसला आणि एकोणीसशे छप्पनला आपल्या सर्वांना हिंदू धर्माच्या खतऱ्यातून काढून बौद्ध धर्मासारख्या सुरक्षित समतामूलक समाज निर्माण व्हावा, समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुतेवरती आधारित असलेला तथागत गौतम बुद्धांचा धम्म आपल्याला का दिला, तर हिंदू खतरे में होता आणि हिंदू धर्माचा आम्ही भाग होतो म्हणून आम्हाला काढून बाबासाहेबांनी बुद्धाच्या चरणामध्ये आपल्याला ठेवलेला आहे. बाबासाहेबांनी हिंदू समाज व्यवस्थेची जर काही वर्णन करायचं असेल तर एका वाक्यामध्ये केलेलं आहे. ते बाबासाहेब म्हणतात की एका विकृत वर्गाचा स्वार्थीपणाने आणि उद्धटपणाने वागणारा जो समाज आहे त्या समाजाने निर्माण केलेली जी काही व्यवस्था आहे आणि ती लादलेली आहे क्षत्रिया क्षत्रियांपासून ते शूद्र अतिशूद्रांपर्यंत, त्या विकृत वर्गाचा समूह म्हणजेच हिंदू धर्म म्हणून बाबासाहेबांनी इथं सांगितलेलं आहे. त्यामुळं मित्रांनो, ज्या ज्या वेळेला ही लोक तुम्हाला म्हणत असतील की बटेंगे तो कटेंगे, हमें बटना नहीं है, अरे भाऊ, अगोदरच तू समाजव्यवस्थेमध्ये साडेसहा हजार जातींची निर्मिती करून अगोदरच तू बाटवलेला अगोदरच तू बटवलेला आहेस आणि खालच्या दर्जाची वागणूक दिल्यामुळं त्या लोकांना आता इथं राहण्याचा काही संबंधच नाही.
आणि त्यामुळं बाबासाहेबांनी आपल्याला तथागत गौतम बुद्धांचा जो धम्म दिलेला आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की इथं कुठल्याही जाती धर्माचा माणूस आल्यानंतर धर्मगुरूपर्यंत त्याची पातळी जाऊ शकते. समाजासाठी अभ्यास करून समाज व्यवस्था बदलण्याची ज्याच्यामध्ये क्षमता असेल, समाजाला आपल्या कवेमध्ये घेऊन त्याचा उद्धार करण्याची ज्या व्यक्तींमध्ये कुवत असेल, तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, तो ज्या वेळेला तथागत गौतम बुद्धाच्या बौद्ध धर्मामध्ये येतो तो बौद्धाचार्य होऊन विवाह लावू शकतो. तो भिक्खू संघामध्ये जाऊन समाजाचा एक मित्र म्हणून, समाजाचा एक मार्गदर्शक म्हणून आवश्यक कामाला येऊ शकतो. ॲनिहिलेशन ऑफ कास्ट मधील आपण पाचव्या भागाविषयी ही चर्चा केलेली होती मित्रांनो. The Buddhist India या चॅनलवरती आपण या विषयामध्ये इथंच थांबूया. माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर या चॅनलवरती व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल किंवा अजून सबस्क्राईब करायचं राहिलेलं असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं, शेजारचं बेल आयकॉन देखील ऑनला सेट करून ठेवावं. थांबतो मित्रांनो, भेटूया ॲनिहिलेशन ऑफ कास्ट मधील पुढच्या भागामध्ये पुन्हा. तोपर्यंत थांबतो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.